जिज्ञा जो पडला जे मोनो पडले काही नको व्हिडिओ पडले आज काय काय झालं मला माहिती नाही पण या ठिकाणी एवढं आलो तिकडे पुढे आलेलं म्हटलं झालं नाही पण काय टीमच्यामुळे येरेक अद्भुत आणि दैदिप्यमान असा विजय आपल्याला लागला म्हणजे जीरो दिनpadStartले

पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये वाहून गेला अरे भूषण तुझा उडलच नाही कुठे टायपुरत नाही कुठं गेलो चमत्कार कोणी गेला अभिनंदन करायला आला मी आपल्याला एवढच सांगतो कि हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा आहे खंबीरपणे उभा आणि

विचारपूर्वक घे आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचा गोर तो सर्वसामान्यांच्या सरकारचा सर्वसामान्यांना हलवाच लागला पाहिजे फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरीबी हटाव गरीबी हटाव काँग्रेस बोलून गेली गरीब हटला नाही गरीबी हटली नाही गरीब हटला गरीबी हटली का गरीब हटून गेला पण आता तुम्हाला मी सांगतो पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरिबीच्या वर काढले पंचवीस कोटी हे मोठा आकडा आहे आणि आपल्या राज्यात पण यापुढे कोणी उपाशी कोटी कामा कामाने धोकेलेलं अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार त्याचाही निर्णय त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी मी नेहमीच सांगत होतो मला पत्रकार विचारायचे किती जागा आहे ती मी त्यांना सांगायचं थम्पिंग मेजॉरिटी आता थम्पिंग पेक्षा तुम्ही खूप मोठा हा विजय आहे नेत्रदीपक विजय आहे आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे आता बाईट तुम्ही बघतो सोशल मीडियावर काही महिलांचे बहिणींचे कमेंट बघतो खूप मोठ्या प्रमाणावर लोक खुश आहेत आणि हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून हे सरकार ला ला। तुम्हीं तुम्हीं तुम्ही पुन्हा आणलेलं आहे आणि म्हणून आज तुम्ही मला भेटायला आला धन्यवाद द्यायला आला ऑप्शन करायला आला याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे खूप खूप मनापासून आपल्याला धन्यवाद देतो असंच आपलं प्रेम प्रगती करायची या राज्याचा सर्वांगीण विकास हा समजा ध्यास आणि म्हणून तुमचं त्याच्यामध्ये जे काही योगदान आहे ते सगळ्यात जास्त योगदान आहे आणि मला वाटतं तुम्ही आपल्या घरच्या लोकांना पण यावेळेस बरोबर

दोन हजार बावीस सगळ्यांच्या आजवरती लाडक्या लाडक्या लाटक्या भावात बनीच्या लाडक्या भावा अरे साष्टांग मी जय i गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा